शास्तीमाफीने मनपाची तिजोरी भरली, मात्र 30% करवाढीचं ओझ्याचं काय? महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सचिव युवराज करंकाळ यांचा आयुक्तांना सवाल. मनपाचे 31 पर्यंत शास्तीमाफी योजना जाहीर करून धुळेकरांना दिलासा देण्यात आला, मात्र हा दिलासा क्षणिक ठरणार आहे, कारण शास्तीमाफी देऊन आपली तिजोरी भरण्याचा मनपाचा प्रयत्न असून त्यानंतर मात्र 1 एप्रिल पासून मालमत्ता करात 30% दराने वाढ केली जाणार आहे. 30% प्रमाणे वसूल करण्यात येणार असून त्याची बिले तयार करण्याचे काम देखील चालू असल्याचे समजते. त्यामुळे धुळेकरांवर 1 एप्रिल पासून मालमत्ता कराचा जो अतिरिक्त बोजा पडणार आहे त्यास जबाबदार कोण? भाजपची सत्ता असताना भाजपचे पदाधिकाऱ्यांनी, भाजपच्या सर्व नगरसेवकांनी करवाढ रद्द करण्याचा ठराव का केला नाही, असा सवाल देखील या ठिकाणी महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे सचिव युवराज आबा करंकाळ यांनी आयुक्तांना आज प्रत्यक्ष जाऊन भेट घेऊन सवाल उपस्थित केला. काँग्रेसचे महाराष्ट्र सचिव युवराज करंकाळ यांनी सदर करवाढ ही 16 ते 17% एवढीच करावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे व आपण शासनाकडे आयुक्त असल्याने आपल्या माध्यमातून मांडावी, आमची भूमिका त्यांच्याकडे मांडावी. आम्ही देखील पालकमंत्री, मुख्यमंत्री यांना भेट घेऊन आमची भूमिका मांडणार आहे, असे देखील युवराज करंकाळ यांनी सांगितले. तर अनेक वर्षापासून कर वाढ न करता आता थेट 36% कर वाढ केली जात असून मनपा प्रशासन तितकं दोषी असल्याचं देखील त्यांनी या ठिकाणी सांगितले. तर मनपाने दरवर्षी 2 ते 5% वाढवले असते, त्याला नागरिकांची देखील हरकत राहिली नसती, परंतु 16 ते 18% होऊन डबलचा कर म्हणजे 36% आकारणी केली जात असून याला सर्व धुळेकर नागरिकांचा विरोध आहे, काँग्रेस पक्षाचा देखील विरोध आहे, असं या ठिकाणी युवराज करंकाळ यांनी आयुक्तांना सांगितले. तर सदर कर वाढ ही 16 ते 18% आत करण्यात यावी अशी देखील त्यांनी मागणी केली. तर या प्रसंगी या ठिकाणी शास्ती माफी आणि कर वाढ या दोन्ही गोष्टी भिन्न असून नागरिकांना संभ्रमात टाकू नये असं देखील त्यांनी सांगितले. तर एप्रिल नंतर पुन्हा 36% कर वाढ करून जप्तीच्या कारवाया केल्या जातील व गोरगरीब जनतेला या ठिकाणी वेठीस धरले जाईल. त्यामुळे आपण याबाबत लक्ष घालून शासनाला देखील कळावे व या होणाऱ्या जप्तीच्या कारवाईतून भविष्यात नागरिकांच्या मालमत्ता मनपाच्या घशात गेल्यास याला जबाबदार कोण राहील असा देखील त्यांनी या ठिकाणी सवाल उपस्थित केला. तर या प्रसंगी या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश सचिव युवराज करंकाळ, राजेंद्र खैरनार, दवंडीचे संपादक तथा काँग्रेसचे नेते दीपक गवळे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
कशाचा?
प्रॉपर्टी टॅक्सचा आपला मागे विषय झाला होता, आम्ही आलो होतो.
हा. हा.
तर आपण सांगितलं होतं 36 वरून 30 वर आम्ही करू असं.
केलं ना मग. हो, आता एक
ते तर केलं आपण, पण आमची अशी विनंती होती परत जर आपण 20-22% पर्यंत जर आणलं, कारण की आता शास्तीचा मी परवा वाचलं, काल पेपरला वाचलं,
हा. नाही ना, तेवढा स्लॅब नगरपालिका, एक मिनिट, नगरपालिकेचा स्लॅब येतो, आपलं स्लॅबच आपला 26% पासून पुढे आहे.
हा 93 पासन नाही झाले.
हो, झालं ना, तर त्याला नगरपालिकेचे महानगरपालिकेचे येऊन पण आपल्याला 20 वर्ष झाले.
हो ना मॅडम,
हो, आणि 26% टॅक्सेशन ऑलरेडी आपलं चालू आहे.
बरोबर आहे.
तर त्या 26%च्यात वाढले किती? 4% वाढले आणि 36%चे खाली आले 30%.
नाही, 17 टक्क्यावरून आपण 36% करतोय मॅडम.
नाही नाही नाही, 26.
बघा तुम्ही
अहो, ठराव आहे 15 सालचा, 2015चा ठराव, 2015चा ठराव आहे, 26%चे 36% केले.
काय ठराव आहे, 26 टक्क्यांनी, बरोबर.
हा, तर त्या 36%चं आपण आता 30%वर आणलं.
आमची अशी विनंती होती की आपण आता शास्तीचा जो विषय तो आयुक्तांच्या अखत्यारीतला, तो शासनाचा विषय नाही. ते चांगलं काम केलं आपण, ते
नाही, आयुक्तांचं अखत्यारीत आहे, पण उद्या माझी चौकशी लागू शकते.
नाही कशाला लागेल चौकशी शासनात.
हा, 40 कोटी
आता मध्ये चांगली वसुली होते, आनंदाचा विषय आहे तो, काय हे नाही मॅडम, चांगली गोष्ट आहे. महानगरपालिकेला वसुली झाली पाहिजे, चांगली गोष्ट आहे. पण लोकांना वाजवी जर प्रॉपर्टी टॅक्स आता 1 एप्रिल पासून आपण जर बिल देणं सुरू केलं तर हे किती वर्षापर्यंत थकेल?
का बरं? नाही करणार, नाही करणार.
थकणारच आहे हा टॅक्स पुढे भविष्यात. ठीक आहे, आपल्याला अधिकार आहेत लिलाव करायचा, नावावर करायचं, लोकांना हे करायचं.
नाही नाही, एक मिनिट लक्षात घ्या की 2015चा तो टॅक्स आणला, मधल्या काळामध्ये ते सगळं प्रोसिजर झाली. गावात हद्दवाढ भागातली जी 11 गावं आहेत या गावांवर पहिला प्रयोग झाला, बरोबर आहे.
आम्ही तुम्हाला दोष देत नाही, प्रशासनाला नाही दोष देत आम्ही.
ऐका ना, आज पण हद्दवाढ भागातले लोक जे आहेत ते 36% टॅक्स भरतायत.
हो ना, 36%ने.
काय ते धुळे शहरातल्या लोकांना एक कन्सेशन राहिलं ते एवढ्या कालावधीपुरतं की त्यांनी ते 26% टॅक्स भरतात.
बरोबर.
पण जसे ही गावं 11 गावं हद्दीत आली आणि जेव्हा पहिल्यांदा त्यांना टॅक्स लागला तो लागतानाच लागला 36%. त्यामुळं आज शहर एकीकडे आहे आणि ती 11 गावं एकीकडे आहे. आणि कम्पॅरिझन मध्ये आपण ज्या शहराला सुविधा देतो तितक्या पण सुविधा त्या लोकांना नाही आहेत, तरी पण त्या लोकांनी पैसे भरले, 36% भरले.
नाही येत ना लोकांना. भरताय ना, भरताय.
तर आता ते 36% आपण 30 वर आणतोय सरसकट सगळ्यांना 30% त्याचं टॅक्सेशन
लोड बेरिंगचं बेरिंग नंतर आता समजा 99 मध्ये माझं घर असेल किंवा यांचं घर असेल, कोणाचंही असू शकतं, 90 मधलं घर आहे आणि आज 2025 मध्ये त्याला स्लॅब वाईज दिले देतोय का आपण तसं?
नाही, त्याला डेप्रिसिएशन दिलेलं आहे आणि त्याला तुमच्या माहितीसाठी सांगते, ते डेप्रिसिएशन पण जे पूर्वीचा डेप्रिसिएशनचा ठराव होता 2015चा, त्याच्यापेक्षा 2-3 स्लॅब आणखी वाढवले मी आणि आणखी 2-3 कॅटेगरीत ते आलं अगदी 70% खालीपर्यंत डेप्रिसिएशन आलेले. ते पण हे केलं. हा जो आता अर्थसंकल्पाच्या आधीचे जे आम्ही ठराव केले याचे 30% आणणार.
महापालिकेच्या आयुक्ताचा अंडरमध्ये येतं आणि ते त्यांनी पेपरला दिलं, आम्ही सांगितलं म्हणून आयुक्तांनी केलं. तर माझं उलट मत आहे, त्यांनी असं केलं पाहिजे, त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे गेलं पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांना सांगितलं पाहिजे की धुळे शहराच्या जनतेसाठी तुम्ही हा टॅक्स कमी करा आणि पुढच्या वर्षी हळूहळू वाढवणं सुरू करा, अशी माझी विनंती आपल्याला नागरिकांच्या वतीने. आपण त्यांना असं सांगा, काँग्रेसच्या लोकांनी आम्हाला असं सांगितलं, म्हणजे आम्ही प्रशासनाला दोष देत सांगितलं म्हणजे ते बरोबर आहे असं आहे. आमचे आयुक्त म्हणजे आमचे मुख्यमंत्री. आता आम्हाला
जरा.
आज धुळे महापालिकेचे आयुक्त दगडे पाटील मॅडम यांना काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही चर्चा करण्यासाठी आलो होतो. ज्या पद्धतीने शास्ती माफी कालपासून जी योजना सुरू केली तिच्यामुळे तर नक्कीच धुळे शहरवासियांना फायदा होईल, महानगरपालिकेच्या उत्पन्नामध्ये वाढ होईल. पण आम्ही आयुक्तांना सांगितलं की ही शास्ती माफी ही तुमच्या अखत्यारीतली, म्हणजे आयुक्तांच्या अखत्यारीतला विषय, पालकमंत्री आणि आमदारांना आमचं धुळे शहर जनतेच्या वतीने असं सांगणं आहे की आपण शासनामध्ये आज राज्य करते आणि हे भाजपचं सरकार आहे. आपण जर मुख्यमंत्र्यांकडे जर प्रयत्न केले तर जी 17-18% जी 36% घरपट्टी आकारण्यात येणार आहे, म्हणजे आता 1 एप्रिलपासून त्याचे बिलं सुरू होणार आहे, म्हणून महानगरपालिकेने जी मागची थकबाकी ती 31 मार्चपर्यंत जास्तीत जास्त गोळा करायचा हे सुरू केलेलं आहे आणि ते लोक भरतायत. पण पुढे जी मालमत्ता कर जे वाढणार आहे ते भयानक वाढणार आहे, म्हणजे 5-5 पट वाढणार आहे. मला 5,000 येत असेल तर 25,000 येईल, ज्याला 25 येते तर त्याला 75,000 येईल, असा हा फरक राहणार आहे. तर आमचं मॅडमला म्हणणं होतं की आमचे मुख्यमंत्री तुम्हीच आहेत, तुम्ही आयुक्त आहेत, तुम्ही राज्यकर्त्यांना सांगा, आम्ही पण पालकमंत्र्यांना सांगणार आहे. याच्या पालकमंत्र्यांना एक आल्यानंतर आम्ही निवेदन देऊ आणि भेटू, त्यांना सांगू की ही अवाजवी प्रॉपर्टी टॅक्स घरपट्टी आपण महानगरपालिकेला जर जो ठराव त्यावेळेस झाला आहे, या नगरसेवकांनी तो ठराव त्यावेळेस करून दिला आणि तो सरसकट वाढवून टाकला. त्यावेळेस जर नगरसेवकांनी सामंजस्याने जर हे केलं असतं तर हळूहळू वाढला असता टॅक्स. टॅक्स वाढला पाहिजे, महानगरपालिकेचा विकास झाला पाहिजे, जनतेचा त्याच्यासोबत विकास झाला पाहिजे, याच्याबद्दल दुमत नाही. पण एकदम अवाजवी जर प्रॉपर्टी टॅक्स जर वाढत असेल तर तो अत्यंत चुकीचा आहे. आमची हीच आम्ही त्यांना सांगायला आलो की आमच्या वतीने तुम्ही राज्यकर्त्यांना सांगा की त्यांनी अगोदरच आम्हाला सांगितलं होतं की 30%, 36%वरून 30%चा आमचा मला 15-20 दिवसापूर्वीच त्यांनी सांगितलं होतं. मागे आम्ही निवेदन द्यायला आलो होतो काँग्रेस पक्षाच्या वतीने, त्याच वेळेस सांगितलं होतं की पण आम्ही 36%वरून 30%चा विचाराधीन आहेत आणि त्यांनी सांगितलं आज की आपण तसं 30%नेच आकारणार आहोत. पण आमचं उलटं म्हणणं आहे की जे 17-18% होतं तर आपण 20%पर्यंत घ्या, 20%पर्यंत घरपट्टी आकारा असं आम्ही त्यांना सांगितलं. त्याच्यात आम्ही असं सांगितलं त्यांना की ज्यांचे लोड बेरिंगचे घरं आहेत, लोड बेरिंगच्या घरांना प्रॉपर्टी टॅक्स तुम्ही कसा आकारणार ते सुद्धा जनतेला माहिती पडलं पाहिजे, ते जनतेला सांगा.
नंतर RCC बांधकाम असेल, म्हणजे ते कमर्शियल असेल आणि जर घर असेल तर त्याला कसं आकारणी करणार आहे ते तुम्ही जनतेला कळवा. त्याच्यानंतर जर ज्यांचं घर हे 99मध्ये 90मध्ये बांधलं असेल आणि ज्याचं घर आज 2025मध्ये बांधलं जात आहे त्यांना पण 2025वाल्यांना तीच घर आकारणी आणि 2090मधल्यांना बी तीच आकारणी, याचं जनतेला तुम्ही हे करा. तर त्यांनी सांगितलं आहे की आम्ही जनतेला सांगू आणि आम्ही स्लॅब पाडणार आहेत, ते आता कसे पाडणार आहेत ते आता कळेल आपल्याला जनतेला.